नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
वडगाव येथे श्री हलसिद्धनाथ महाराज व संत बाळूमामांचा भंडारा सोहळा उत्साहात झाला. भाकणूककार श्री कृष्णा डोणे महाराज यांचे शिष्य श्री मयूर सनगर महाराज यांच्या वतीनं पेठवडगाव शहरात भंडारा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याची सुरुवात सनगर गल्ली येथून पारंपरिक ढोलाच्या गजरात भंडाऱ्याची मुक्त उधळण करत पेठवडगाव शहरातील नगरपालिका चौक, बिरदेव चौक, हनुमान रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पद्मा रोड मार्गे नगर प्रदक्षिणा करत नगरपालिका चौकातून मयूर सनगर महाराज यांच्या घरी सांगता झाली. यावेळी बैलगाडी व मामांची प्रतिमा तर रथामध्ये श्री हलसिद्धनाथाची व मामांच्या मूर्तीची तर मिरवणुकीत धनगरी ढोलांच्या वाद्यात, हलगीच्या ठेक्यात व आश्वाबरोबर रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढण्यात आली होती. यावेळी हेडाम खेळून सायंकाळी डोणे महाराज यांची भाकणूक झाली. भाकणुकीत ऋतुमानांचं कालमान बदलत राहीन. उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा होईल. 12 महिने पाऊस पडेल. रेल्वे व विमान यांचा मोठा अपघात होईल. डोळ्याने बघशिला, कानाने ऐकशिला. निपाणी भागात अतिरेकी येतील, मोठा घोटाळा करतील. सोन्या चांदीचे भाव गगनाला भिडतील. जगदुनियात मोठं एक नवाल घडेल. मेंढीच्या पोटाला मुलगा जन्माला येईल. कोल्हापूरच्या देवीला मोठं संकट पडलंय. रात्री 12च्या वेळेला तिच्या नेत्रातून पाणी गा पडतया. भगवा झेंडा राज्य करीन करीन करीन, पंढरीची राखीन करीन. जो सेवा करेल त्याची मी राखण करेन. संपूर्ण बालभक्तास वृद्धास माझा आशीर्वाद राहील. या प्रकाराची भाकणूक यावेळी झाली. यावेळी महाआरती करण्यात आली व महाप्रसादास सुरुवात झाली. या महाप्रसादाचा पेठ वडगाव व पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्तांनी लाभ घेतला. यावेळी सेवेकरी संताजी पाटील बापू, ओंकार पाटील, किरण पाटील यासह सर्व मानकरी, सेवेकरी व भक्तगण उपस्थित होते.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.